सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. नागरिकत्व ही संकल्पना आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिली, citizenship पाहिली, समजून घेतली, ओके, मग काय हरकत नाही. तर नागरिकत्व काय आहे? नागरिकत्व हा सार्वभौम या संकल्पनेचा अविभाज्य घटक आहे. It's a inalienable component of a sovereign concept. हा राज्याच्या सार्वभौमत्वाशी जोडलेला घटक आहे. नागरिक नाही तर राज्य नाही, नागरिक नाही तर राज्य नाही. राज्याला जसं आपण परिसीमा डिसाईड करतोय, सरहदी, टेरिटोरी, तसंच नागरिक सुद्धा. लक्षात आलं ना? क्लिअर? क्लिअर? ओके. तर नागरिक आणि राज्य जर हे अविभाज्य घटक आहेत तर मग जे राज्य म्हणजे जो देश, जे राष्ट्र, त्याचं नागरिक, बरोबर आहे ना? मग आपण काय बघितलंय की नागरिक म्हणजेच असा सदस्य कायदेशीर की ज्याला त्या राज्यातील पूर्ण हक्क प्राप्त झाले आहेत, पूर्ण हक्क, पूर्ण जबाबदारी आहेत त्यांच्या, because he is a full member. Clear? Right? बरोबर आहे. मग असं जर आहे तर इथे हे टायटल काय करते? नागरिकत्व एकल, सिंगल वर्सेस एकाधिक, multiple. What is this? What is mean by this single citizenship and multiple citizenship? म्हणा सर, मल्टिपल ऐकला नाही, एकाधिक. आम्ही एकल नागरिकत्व आणि दुहेरी नागरिकत्व ऐकलंय, बरोबर आहे? बरोबर आहे? यस. तर दुहेरीच आहे, पण प्रत्यक्षात दुहेरी नाही, त्याला एकाधिक, multiple citizenship. या कॉन्टेक्स्टमध्ये आज आपण पाहायचं आहे. तर आपण कंपॅरिझन करूया single citizenship versus multiple citizenship काय आहे. मग त्यात तुम्ही म्हणाल ड्युअल citizenship, दुहेरी नागरिकत्व, ते बी काय आहे. मग हाय हे तर या दोघांमध्ये फरक काय काय आहे? फरक आहे तर मग फायदे तोटे बी आहे, तर फायदे तोटे काय आहे, परवडणार आहे का नाही परवडणार आहे, बरोबर आहे. आणि कोणकोणते देश, म्हणजे असे पूर्ण देश नाही पण एक्झाम्पलसाठी आपल्याला कोणते देश बाबा एकल आणि कोणते देश बहुल किंवा एकाधिक, क्लिअर? ते पाहून घ्यायचं आहे. चलायचं, चला मग. तर पहिल्यांदा आपण समजून घेऊया एकल नागरिकत्व आणि एकाधिक म्हणजे मल्टिपल किंवा बहुल नागरिकत्व.
कायदेशीर आपण काय नेहमी बघतो? कायदेशीर अँगलने बघतो. नागरिकत्व म्हटलं तर लीगल आस्पेक्टने आपण बघतोय as a full member of the state. बरोबर आहे, राईट? ठीक आहे. आता जेव्हा single citizenship हे वाक्यरचना आपण करतो किंवा ही संकल्पना आपण विचारात घेतो तेव्हा त्याला काय म्हणूया? असं नागरिकत्व जिथे एका वेळेस, एका वेळेस ऍट अ टाइम एकाच राष्ट्राचे नागरिकत्व सदस्य असेल. एकाच वेळेस, एका वेळेस म्हणजे एका वेळेस एकपेक्षा जास्त नाही, त्याचा अर्थ म्हणजे at a time only one country, at a time only one country, citizenship of a only one country, एकाच, ओनली वन, लक्षात घ्या, ओनली वन. हा पहिला अर्थ सिंगल citizenship चा. दुसरा अर्थ दुसऱ्या अँगलने राज्य म्हटलं तर दोन प्रकारचं राज्य आपण बघतो, unitary state and federal state. बघतोय unitary state and federal state. मग युनिटरी स्टेटमध्ये आपण बघतो राज्य म्हणजे उपराज्य ज्याला आपण म्हणतो किंवा सब युनिट ही संकल्पनाच नाही, तिथे केवळ देश असतो, बाकीचे प्रशासकीय घटक. बरोबर आहे, राईट? पाहिलं का unitary versus the federal state? पाहिला का व्हिडिओ? हा पाहिला, हा ठीक आहे, मग तुम्ही हुशार आहे. तर त्याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की जिथे युनिटरी स्टेट आहे तिथे कुठलाही उपराज्य किंवा ज्याला सब युनिट म्हणतो तो घटकच नाही. पण फेडरल स्टेटमध्ये आपल्याला काय दिसते? फेडरेशन, फेडरेशन म्हणजे सेंटर, युनियन आणि स्टेट्स, राज्य असं दिसतं. मग आपण जेव्हा single citizenship असा शब्द वापरतो तेव्हा दुसरा त्याचा कॉन्सेप्च्युअल आस्पेक्ट म्हणजे केवळ राष्ट्रीय नागरिकत्व. केवळ राष्ट्रीय नागरिकत्व म्हणजे only national citizenship, no state citizenship. Only national citizenship, no state citizenship. म्हणजेच काय, तर दुसऱ्या अँगलनी तो कुठे राहतो, where the citizen is living having no any relation. म्हणजे भारताच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर भारताच्या कोणत्या राज्यात कोण व्यक्ती राहतो याचं काही घेणं देणं नाही. Residence, domicility, residence of a person, of a citizen having no concern, काही घेणं देणं नाही. नागरिकत्व हे राष्ट्राचं असेल, मग तो कोणत्याही राज्यात राहो.
जसं भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये तो कोणत्या आहे, महाराष्ट्रात आहे, मध्य प्रदेशात आहे, उत्तर प्रदेश, काय घेणं देणं नाही, तो भारताचा नागरिक आहे. India is a federation, federal country, बरोबर आहे. इथे राज्य आहेत, युनियन आहे, संघ आहे, संघाची राज्य आहे. पण कोणत्याही राज्याचं स्वतःचं नागरिकत्व असं नाही. कुठलं नागरिकत्व आहे? देशाचं नागरिकत्व. क्लिअर? क्लिअर लक्षात आला? दोन कॉन्सेप्ट आहेत या सिंगल citizenship मध्ये. एक, एका वेळेस एकाच राष्ट्राचं नागरिकत्व असेल आणि दुसरं ज्या राष्ट्राचं असेल त्याचं राष्ट्रीय नागरिकत्व असेल, त्याचं राज्याचं नागरिकत्व नसणार. क्लिअर? दुसऱ्या भाषेमध्ये there is no sub national, there is no sub national citizenship. उप उपराष्ट्रीय नागरिकत्व ही संकल्पना नाही. इतकं क्लिअर झालं? ओके, ठीक आहे. आता आपण हे जे आहे हे हे ह्याच कॉन्टेक्स्टमध्ये पाहूया. इकडे मल्टिपल, एकाधिक. एकाधिक मध्ये काय म्हणतो, जसं इथे एका वेळेस एकाच राष्ट्राचे नागरिकत्व, तिथं एका वेळेस बघा, तिथे एका वेळेस एका वेळेस दोन किंवा अधिक राष्ट्रांचे नागरिकत्व, two or more, one or more नाही, टू ऑर मोर, दोन किंवा अधिक. म्हणजे जेव्हा दोन हा शब्द वापरतो तिथे आपण द्वि द्विनागरिकत्व रिकत्व झालं, बरोबर आहे. दोन किंवा अधिक, अधिक म्हटलं तर एकाधिक, मल्टिपल, बरोबर आहे, right. So citizenship of two or more countries at a time, एका क्षणाला त्याला त्याच्याकडे दोन पेक्षा जास्त, दोन किंवा दोन पेक्षा जास्त राष्ट्रांचं नागरिकत्व असतं तेव्हा. आणि त्याची दुसरी संकल्पना म्हणजेच जर राज राष्ट्र जर राष्ट्र हे फेडरल स्टेट असेल, फेडरल स्टेट असेल, त्या याच्यामध्ये त्याच्याकडे राष्ट्रीय नागरिकत्व असेल, national citizenship and sub national citizenship, उपराष्ट्रीय नागरिकत्व असेल, म्हणजे राज्याचं नागरिकत्व असेल आणि राष्ट्राचं नागरिकत्व असेल, national citizenship and sub national citizenship असं असेल. म्हणजेच काय, तर तिथे domicility is equal to the citizenship, अधिवासानुसार नागरिकत्व असेल. जसं उदाहरणार्थ युएसए, अमेरिका आहे, अमेरिकेमध्ये जर एखादं स्टेट पकडा, ओहिओ आहे. आता ओहिओ स्टेटमध्ये जर एखादा अधिवास करत असेल तर त्याला त्याचं नागरिकत्व त्या राज्याचं आणि सोबत युएसए जे आहे त्याचं नागरिकत्व. क्लिअर? कॉन्सेप्ट क्लिअर झाला, सिंगल आणि मल्टिपल. ओके, आता पुन्हा इकडे येऊया, थोडी डेप्थ लक्षात घ्या, हा खूप महत्वाचं आहे, कॉन्सेप्ट एकदम क्लिअर झाले पाहिजे.
आता इथे म्हटलंय एका वेळेस एकाच राष्ट्राचे नागरिकत्व, at a time a citizenship of only one country. आता एकाच देशाचं नागरिकत्व असेल म्हणजेच काय, ते एक संकल्पना त्याच्याशी निगडीत राहील. ती कोणती संकल्पना? की नागरिकत्व गमावणे, loss of citizenship. Loss of city he characteristic feature आहे single citizenship मधलं. का? कारण की त्याला एकापेक्षा अधिक देशाचं नागरिकत्व स्वीकारता येत नाही, मिळू शकत नाही. म्हणजे जर त्याने एकापेक्षा जास्त देशाचं नागरिकत्व घेण्याचा प्रयत्न केला तर त्याला कोणत्या तरी देशाचं नागरिकत्व गमवावं लागेल. A citizen if try to है ना acquire the citizenship of more than one country in a single citizenship case, then that person, that citizen shall have to lost one citizenship. एक तर citizenship गमवावीच लागेल. म्हणून कॅरेक्टरिस्टिक आहे लॉस ऑफ citizenship, नागरिकत्व गमावणे. दोन प्रकारे, एक व्हॉलंटरली आणि एक नॉन व्हॉलंटरली. एक वेळ तो सांगेल की बाबा मी ह्या देशाचा नागरिकत्वाचा त्याग करतोय कारण मला त्या देशाचं नागरिकत्व घ्यायचं आहे, रिनोन्सिएशन त्याने स्वतः म्हटलंय. परंतु एखाद्याने लपून छुपून गुपचूप जुगाड जमवला, तिकडे एखादी असन ते म्हणत असन याचं नागरिकत्व घेतस तर मी तुझ्यासोबत, आणि छुपकेसे जमवून टाकला आणि इकडे सांगितला नाही, आणि मग खबर लागली तर हे राष्ट्र त्याचं नागरिकत्व रद्द करेल, रिमूव्हल कंपल्सरी. असं दोन प्रकारे नागरिकत्व गमवावं लागेल. हे कॅरेक्टरिस्टिक फीचर आहे सिंगल citizenshipचं. Getting the point? लक्षात आलं? क्लिअर झालं? तसंच multiple citizenshipचं कॅरेक्टरिस्टिक्स काय काय कसं आहे? नागरिकत्व प्राप्त संपादन करावं लागेल, नागरिकत्व प्राप्त करून घ्यावं लागेल. Ways to acquire the citizenship हे कॅरेक्टरिस्टिक्स आहे. कारण की एक व्यक्ती जर आपण बघितलं की basic basic norms of citizenship is a son of soil, जो जिथे जन्मला तो त्या देशात त्या जागेचा नागरिक झाला, असं जर आपण गृहीत धरलं तर एक माणूस, एक पोट्ट म्हणा, दोन ठिकाणी पैदा होऊ शकते का? नाही, शक्य नाही. म्हणून इथे कोणता कॉन्सेप्ट महत्वाचा आहे? What is the basic characteristics? It is a how to acquire. कसं नागरिकत्व? पहिलं संपादन करून, ऍक्विजिशन, संपादन करून, मग ते काही प्रक्रिया असेल ती. आणि दुसरा आहे अधिकृत मान्यता, त्यांनी अप्लिकेशन वगैरे केली आणि मग त्यांनी म्हटलं ओके, नॅचरलायझेशन, नैसर्गिकीकरण. Getting the point? इकडे धरला, मॅरेज वॅरेज केला, जुगाड जमवला. म्हणजेच आपल्याला काय दिसते इथे? नागरिकत्व प्राप्त करण्याचा मार्ग हे कॅरेक्टरिस्टिक फीचर आपल्याला दिसून येते. क्लिअर?
आता तुम्ही म्हणाल, सर, मला फिरायला जावायचं आहे या देशातून त्या देशात, तर सिंगल citizenship मध्ये तुम्हाला काय करावं लागते? पासपोर्ट काढावा लागते. पासपोर्ट म्हणजे काय? तुम्ही कोणत्या देशाचे नागरिक आहात. That means it declare the nationality. काय डिक्लेअर करते? नॅशनॅलिटी, राष्ट्रीयता. राष्ट्रीयता डिक्लेअर करते. आणि राष्ट्रीयता हा citizenshipचा एक्स्ट्रिन्सिक पार्ट आहे. म्हणजे जेव्हा दुसऱ्या देशांशी संबंध येतो इंटरनॅशनल लेवलवर, तेव्हा citizenship and nationality both are considered as a equal elements. बरोबर आहे? मग याच्यामध्ये तुमच्याकडे पासपोर्ट किती राहील? एक. इथे एकच पासपोर्ट राहील तुमच्याकडे सिंगल citizenship मध्ये. इथे मात्र जेवढ्या देशाचे तुम्ही नागरिक असाल तेवढ्या देशाचे पासपोर्ट तुमच्याकडे राहतील, पारपत्र तुमच्याकडे राहतील. क्लिअर? ओके, ठीक आहे. कॉन्सेप्ट क्लिअर झाला का? हा, चला आता आपण कोणकोणते देश आहेत बाबा, हा बा असं एक्झाम्पल कधी काळी असं लक्षात राहिलं पाहिजे म्हणून एक्झाम्पल. हा, ऑस्ट्रिया सिंगल citizenship मध्ये, हा इंडिया माहित आहे आपल्याला, हा ना, नॉर्वे हे बी माहित आहे. त्यानंतर Japan, Indonesia, China, Bahrain, Singapore, Nepal ही काही उदाहरण आहेत single citizenship. मल्टिपल मध्ये Albania, Panama, South Africa, Canada, Denmark, Turkey, Egypt, U S A, हाँगकाँग हे आपल्याला काही एक्झाम्पल दिसतात. बरोबर आहे, राईट? आता जर दोघांचं कंपॅरिझन करतो म्हटलं तर आपल्याला असं दिसते की citizenshipचे जे बेसिक नॉर्म्स आहेत, जेव्हा जेव्हा आपण नागरिकत्व म्हणतो तेव्हा तेव्हा आपण म्हणतो full member, full rights, full duties असे शब्द वापरतो, म्हणजे नागरिकत्व. परंतु जेव्हा आपण प्रकार बघतो, अजून बाकी प्रकार बघू पुढच्या व्हिडिओमध्ये, लक्षात आलं का? अजून प्रकार आहेत, बघूया. पण आपण जेव्हा प्रकार बघतो तेव्हा हा full member, full rights, full citizenship याच्यामध्ये थोडासा ट्विस्ट येते, याच्यामध्ये थोडासा जांगडगुत्ता होऊन जाते. जो जांगडगुत्ता होते त्याच्यानुसार आपण टाइप्स पाहतो. तर जेव्हा जेव्हा single citizenship म्हणू, that means citizenship, नागरिकत्व ही संकल्पना आपण जर समज बघितली तर आपल्याला असं दिसेल citizenship is nothing but the single citizenship, that means a full member, full rights, full duties. Clear? परंतु जेव्हा आपण एकाधिक बघतो, बहुल बघतो, मल्टिपल बघतो, तेव्हा मात्र कधी full member, full rights, full duties असतील, कधी नसणार, कधी काही अधिकार जे आहेत ते कमी केलेले असतील. उदाहरणार्थ उदाहरणार्थ असं घ्या की बाबा काही देश असे आहेत की ते म्हणतात बाबा ठीक आहे, जसं कोलंबिया घ्या, तर त्या देशात म्हणते बाबा तुम्हाला डिफेन्सचा मिनिस्टर आणि एक्सटर्नल अफेअर मिनिस्टर हे मिळणार नाही तुम्हाला, बाकी काय आहे ते मिळणार, हे नाही मिळणार, है ना. काही काही याच्यात तुम्ही मेंबर ऑफ पार्लमेंट होऊ शकत नाही, तुम्ही मेंबर ऑफ पार्लमेंट होऊ शकत नाही, डिफेन्स सर्व्हिस देता येत नाही. त्याच्यानंतर आपण काही देश म्हणतात की तुम्ही कन्सुलेट बनू शकत नाही, अम्बॅसिडर बनू शकत नाही. बरोबर आहे ना बाबा? बरोबर आहे ना? का तर हा दोन दोन देशाचा नागरिक केव्हा कोणत्या देशाचा जुगाड जमवून गॅरंटी आहे का? गॅरंटी आहे का? नाही. मग याच्यामध्ये सर्वात महत्वाचा लोचा तो म्हणजे काय? ॲलेजियन्स. तो म्हणजे काय? ॲलेजियन्स, निष्ठा. citizenship मधला सर्वात महत्वाचा गाभा जो आहे तो काय आहे? Allegiance to the state. Citizen shall have allegiance. Shall म्हटलं तर त्यांनी निष्ठा ठेवलीच पाहिजे. मग निष्ठा ठेवली पाहिजे तर इथं कसं करा दोन दोन देशाच्या ह्याच्यात? It is a partitioned allegiance. It is a partitioned allegiance, विभाजित अलेजियन्स असते. आणि त्याच्यामुळे आपल्याला काय दिसते? मल्टिपल याच्यामध्ये कधी पूर्ण अधिकार दिले असतील, हक्क दिले असतील, कधी पूर्ण अधिकार हक्क दिले नसणार. इथे मात्र पूर्ण असते, त्यामुळे full member, full rights, full duties. Clear, right? नाही तर इथं फुल ड्युटीमध्ये बापू दोन देशामध्ये युद्ध चालू आहे, तू घे बाबा लढायला जा, तू म्हणून ठीक आहे ना, माहिती त्याही देशाच्या नागरिकाने अशी बंदूक घेऊन गेला ना, इकडेच केलं ना, मारलं ना, आली आपत, है ना, आली ना आपत. फेनिन अपरायझिंग एक सुंदर आहे, फेनिन अपरायझिंग अराउंड एटीन सिक्स्टी सेव्हनच्या दरम्यान झालं होतं. आणि काही जे दोन देशाचे नागरिक होते म्हणजे त्यांचा जंगलगुत्ता झाला आणि ते चालले तिकडे. मग त्यांनी अरेस्ट केला, बाबा हे काय चालू आहे तुमचं, असे धंदे होऊ शकतात. आलं की नाही लक्षात? Partition allegiance may be dangerous enough, हा डेंजर राहू शकतो. घेताना बरोबर. देअरफॉर देअरफॉर राष्ट्र कर्तव्यास हे काय होतं? बाधक होऊ शकतं. पण इकडे जर बघितलं आपण थोडासा टेन्शन, तर राष्ट्राचा कट्टरतावाद, nationalist feeling, extra nationalist feeling येऊ शकते आणि दुसऱ्या देशाच्या बद्दल द्वेष भावना सुद्धा निर्माण होऊ शकते. पण याचे जर पॉझिटिव्ह बघितले, याचे याच्या विरोधात हा कट्टरतावाद आणू शकतो राष्ट्राचा, तर याचे पॉझिटिव्ह जर बघितले आपण तर काय दिसते? हा जो आहे जागतिक नागरिकत्व आणि बंधुभाव प्रोत्साहित करू शकतो, है ना. ग्लोबल citizenship साठी हा पोषक आहे. पण दुसरा प्रॉब्लेम आहे, विभाजित निष्ठा असल्यामुळे याच्या राष्ट्र कर्तव्यास कधी बाधक होऊ शकतो. आता इथे हा कट्टरतावाद आणतो म्हणतोय, परंतु भारतासारख्या देशामध्ये ज्याच्यामध्ये डायव्हर्सिटीचा इश्यू आहे तिथे राष्ट्रीय एकता आणि अखंडता प्रोत्साहन देण्यासाठी single citizenship महत्वाची आहे.
आलं की नाही लक्षात? म्हणजे एका बाजूला आपल्याला राष्ट्रीय कट्टरतावाद दिसून येतो, पण दुसरीकडे राष्ट्रीय एकता आणि एकात्मता, नॅशनल युनिटी अँड इंटेग्रिटी याला प्रोत्साहित करायसाठी single citizenship अत्यंत महत्वाचं आहे. भारतासारख्या देशासाठी तर अत्यंत महत्वाचं आपल्याला दिसून येतो. यामुळे प्रदेशवाद आणि फुटीरवाद जो आहे, रिजनलिझम अँड सेपरेटिझम, याला सुद्धा आळा बसू शकतो. याला सुद्धा आपल्याला काय दिसेल? आळा बसू शकतो. आता इथला मल्टिपल याच्यातला एक तर आहे ग्लोबल citizenship चा फायदा, फारच छान आहे, ओके, ठीक आहे. पण दुसरा फायदे आहेत का? यस, नोकरी एकापेक्षा जास्त देशात, शिक्षण एकापेक्षा जास्त देशात, है ना, राहायला फिरायला हे बेनिफिट्स इथे मिळू शकतात. तर बा प्रत्येकाचे आपापले इश्यूज आहेत, पण पण लक्षात घ्या, मल्टिपल मल्टिपल किंवा ड्युअल citizenship चा मेजर प्रॉब्लेम आहे ते म्हणजे legal issues, legal issues and partition allegiance. Legal issues म्हणजे डबल टॅक्सेशन हा एक प्रॉब्लेम राहू शकतो. एका माणसाला एकापेक्षा जास्त देशामध्ये इकडे टॅक्स द्या, तिकडे टॅक्स द्या, तो प्रॉब्लेम. किंवा हा डबल टॅक्सेशन वाचवाचा प्रयत्न करत, मी इकडे राहतो इकडे का देऊ, याला सांगायचं मी इकडे राहतो इकडेच काय देऊ, हा पण गेम खेळू शकते. हा एक मेजर इश्यू आपल्याला दिसून येतो. दुसरा की सपोज टू बी एखाद्या वेळेस काही गडबड केली त्यांनी, लोचा केला, तो पटकन तिकडे चालला जाते, लपून जाते लमचा, इकडे खून करते आणि तिकडे जाऊन पडते, तेव्हा एक्स्ट्राडिशनचा प्रॉब्लेम आहे ना, एक्स्ट्राडिशनचा प्रॉब्लेम, हा इश्यूज मात्र आपल्याला मल्टिपल citizenship मध्ये दिसून येतात. आणि त्यामुळे बरेचसे देश जरी multiple citizenship मध्ये असतील तरी सुद्धा त्यांनी बरेचसे रेस्ट्रिक्शन्स लावलेले आहेत, खूप जास्त रेस्ट्रिक्शन्स लावलेले आहेत. बरेचशा एलिट पोस्ट, कॉन्स्टिट्युशनल पोस्ट ह्या काही त्यांना मिळत नाही, किंवा जर भेटायचे असेल तर त्यांना कंपल्सरी, जसं ऑस्ट्रेलियामध्ये म्हटलंय की बाबा तुम्हाला मेंबर ऑफ पार्लमेंट बनायचं आहे ना, इलेक्शन लढायचं आहे ना, तर बाकी देशाचं नागरिकत्व तुम्हाला सोडावं लागेल, तेव्हाच तुम्ही इलेक्शन लढा, नाही तर नाही, नाही तर तुमचं नल अँड वॉइड होईल इलेक्शन जिंकून आले तरी. तर अशा प्रकारचे प्रत्येक राष्ट्राने कंडिशन्स घातल्या आहेत. म्हणजे काय दिसते, what it कनोट्स, याच्यावरून काय समजतं आपल्याला? याच्यावरून आपल्याला असं समजत आहे की राज्यांनी म्हणजे राष्ट्रांनी जरी मल्टिपल citizenship ला प्रोत्साहित करायचा प्रयत्न केला करत असले तरी citizenship जे आहे हे सॉवरेन कंपोनंट आहे, हे सार्वभौम घटक आहे राज्याचं, आणि त्यामुळे इनडायरेक्टली, डायरेक्टली नसेल तर indirectly almost all countries of the world focus on the single citizenship, याच्यावरच फोकस करतात. Clear? Because every state wants allegiance. खूप महत्वाचं.
Clear? Concept clear झाला? काही इश्यूज नाही वा, तुम्हाला समजलं असं. थोडंसं कॉन्सेप्च्युअल मी समजून सांगितलं. कधी प्रश्न बघा, राज्यसेवाला जे आहे युपीएससी ला असे प्रश्न येतात, एकदम बेसिक कॉन्सेप्च्युअल प्रश्न येतात प्रिलिमला सुद्धा, तर त्याच्यासाठी हे अत्यंत महत्वाचं आहे. समजलं असेल, अभ्यास करता, अभ्यासासाठी ऑल the best.